मिरची, कोथिंबीर, लसूण व थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि खूप सारा लसूण घ्यायचा आहे. आलं पण टाकायचं आहे, पण मी याच्यामध्ये किसून टाकणार आहे आलं. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. हे तुम्ही पाहू शकता, मी हे मिरची, लसूण व कोथिंबीरचं वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच मी ठेवलेलं आहे. पिठलं बनवण्यासाठी मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक ते दीड पळी आपण छान तेल टाकून घ्यायचं आहे. हे किटलीमध्ये जे ठेवतात ती पळी आहे, तुम्ही चमच्याने पण घेऊ शकता. आपलं तेल छान आता गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्याच्याचमध्ये एक चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा छान फुलला की जो आपण कढीपत्ता काढून ठेवला होता तेही याच्यामध्ये टाकून घेऊया व थोडंसं आलं किसणीने याच्यामध्ये किसून टाकणार आहे. तुम्ही त्या वाटणामध्येही घालू शकता, पण मी असं किसून टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं मिरची, आलं, मिरची, लसूण व कोथिंबीर, तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी गावरान पद्धतीने आपण बनवलेलं आहे हे पिठलं. याच्यामध्ये तुम्ही कांदाही ॲड करू शकता. जर तुम्हाला कांदा ॲड करायचा असेल तर जिरं मोहरीची छान फोडणी द्यायची, कढीपत्ता टाकायचा व बारीक चिरलेला कांदा तुम्ही छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. व नंतर हे मिश्रण जे आपण बारीक केलं होतं मिरची, कोथिंबीर व लसूण, तेही याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. हे वाटण आता आपण छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. याच्याचमध्ये एक मी अर्धा चमचा होईल इतकी हळद टाकणार आहे. जेव्हा आपल्या घरात भाजीला काही नसेल, बेसन तर आपल्या घरी असतंच, तर या पद्धतीने तुम्ही पिठलं मस्त गरम भाकरी बनवून हे खाऊ शकता. आणि माझ्या रेसिपीज प्लीज बघा, आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. आपलं मिश्रण छान परतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. ते जे मिरची बारीक केलेलं आपण होतं ना भांडं, त्याच्यामध्येच मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये टाकलेलं आहे.
तुम्हाला जर अर्धा वाटी बेसन याच्यामध्ये पिठल्यामध्ये वापरायचं असेल तर तुम्ही साधारण एक वाटी किंवा सव्वा वाटी पाणी याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर पिठलं खूप घट्ट हवं असेल तर तुम्ही एक वाटी पाणी वापरू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये मीठ टाकायचं राहून गेलं होतं माझ्याकडून, ते एक चमचा मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. या पाण्याला आता छान आपण उकळी काढून घ्यायची आहे व नंतर याच्यामध्ये बेसन ॲड करून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि हे मी माझी आई जशी गावाकडे बनवते पिठलं त्याच पद्धतीने हे पिठलं मी बनवून घेणार आहे. आणि रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता आपल्या या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. एका वाटी बेसनाला मी दीड वाटी होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. आता हे हळूहळू मिक्स करत करत आपण हे छान विस्करने हलवून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे गाठी छान फुटतात. तुम्ही दुसरा ऑप्शनही करू शकता. तुम्हाला जर गाठी अशा फोड फोडायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये बेसन बेसन छान बॅटर बनवून घ्यायचं आणि ते बॅटर याच्यामध्ये ओतलं तरीही पिठलं छान होतं. त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. हे असं विस्करने छान मिक्स करून घ्यायचं व हे पळीने अशा या गाठी फोडून घ्यायच्या किंवा मोठा चमचा असेल तुमच्याकडे तरी पण गाठी या छान फुटतात. अगदी खमंग झणझणीत पिठलं आपलं तयार आहे. मी ह्या गाठी सर्व फोडून घेते या चमच्याने. हे पिठलं आपलं छान तयार झालेलं आहे. मी थोडंसं पातळच पिठलं घेतलेलं आहे. तुम्हाला अजून घट्ट करायचं असेल तर थोडा वेळ असं छान शिजवून घ्या. मला हे पिठलं पाहूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. माझ्या मोठ्या मुलाला हे पिठलं खूप आवडतं. त्याची सारखी फरमाईश असते की आज मम्मी पिठलं आणि भाकरी बनव, पिठलं आणि भाकरी बनव. तुमच्याही मुलांना आवडतं का? प्लीज कमेंटमध्ये सांगा. आपलं पिठलं छान तयार झालेलं आहे. आता आपण छान प्लेटिंग करून घेऊया. गरम गरम छान बाजरीची भाकरी, छान गरम गरम झणझणीत असं पिठलं.
याच्यासोबत मी खारी मिरची बनवलेली आहे ती घ्यायची आणि त्याच्यासोबत एक कांदा. अशा पद्धतीने आपलं आज पिठलं, बाजरीची भाकरी, खारी मिरची व कांदा हा बेत आज छान होणार आहे. मला जर या खारी मिरचीची रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, मी लवकरच रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करेन. थॅ-, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.